लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
माध्यमांच्याकडून पसरवला जातोय, विरोधकांकडून तो पसरवला जातोय, असं काही नाही आहे. तुम्ही जर ते परिपत्रक वाचलात, तिथं कुठेही लाडकी बहीण योजनेचा उल्लेख आहे का? तर त्या परिपत्रकामध्ये उल्लेख नाही आहे. कोणी तशा पद्धतीनं महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी, त्या संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी असं कुठं म्हटलेलं आहे का की लाडकी बहीण योजना आली म्हणून आम्ही हा बंद करत आहोत? मुळात तो निधी बंद होणारच नाही आहे. तो उपलब्ध होत असल्यामुळे एका ठिकाणून पर्यायी ठिकाणून जर तो निधी उपलब्ध होत असेल तर मग तो दोन ठिकाणून ड्युप्लिकेशन व्हायला नको, अशा पद्धतीनं तो शासन निर्णय आहे. आणि त्याही शासन निर्णयामध्ये काही शब्दरचना त्याच्यामध्ये काहीतरी चुकीची असल्यामुळे अशा किंवा तिथं काही उल्लेख करायचा राहून गेलेला असल्यामुळे की हा निधी कायमस्वरूपी राहील किंवा चालू राहील हा उल्लेख करायचा राहून गेल्यामुळे हा गैरसमज त्या ठिकाणी पसरवला जातोय. त्याचा रिवाईज जे काही नोटिफिकेशन किंवा जी आर आहे ते सुद्धा आता संबंधित विभाग मला वाटतंय त्यांनी काढलेला आहे, तो सुद्धा थोड्याच वेळात प्रसिद्ध करण्यात येईल. त्याच्यामुळे कुठेही त्या जी आरमध्ये असा उल्लेख करण्यात आलेला नाही आहे की लाडकी बहीण योजना किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेला असल्यामुळे हा निधी आम्ही थांबवतोय, अशा पद्धतीचा कुठेही उल्लेख नाही. विरोधकांना तशा पद्धतीचा गैरसमज लोकांमध्ये पसरवायचा आहे, शेतकरी माता भगिनींमध्ये किंवा बांधवांमध्ये पसरवायचा आहे, म्हणून ते या संदर्भातला अपप्रचार करत आहेत.
ज्या पद्धतीनं महिलांवर, लहान मुलींवर अत्याचार चालू आहेत सध्या राज्यात, काय आपलं खातं, आपलं सरकार कमी पडतं किंवा अपयशी ठरतंय?
रुपाली चाकणकर आणि रुपाली अ, ठोंबरे.
एक आपल्याला मी सांगते की गृह विभाग आणि इतर जे सगळे विभाग आहेत ते या संदर्भामध्ये निश्चितपणाने गांभीर्याने लक्ष देऊन आहेत. बदलापूरचं प्रकरण असो, इतर प्रकरण असो, अकोल्यामध्ये एक प्रकरण झालं मधल्या कालावधीमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा जे संबंधित आरोपी होते त्यांच्यावर एफ आय आर दाखल झालेला आहे. त्यावर जे सरकारी वकील आहेत ते त्या ठिकाणी नेमले गेलेले आहेत. कुठेही शासन याबाबत म्हणजे जबाबदार जबाबदारीने काम करत नाही आहे किंवा दुर्लक्ष करते असं कुठलीही गोष्ट किंवा बाब नाही आहे. एक आहे की आत्ता केंद्र शासनाने जे नवीन कायदे आणलेले आहेत याच्यामध्ये सुद्धा अशा आरोपींना कडक शासन होण्याच्या दृष्टिकोनातून आत्ताच्या प्रचलित जे काही घटना आहेत किंवा कालांतराने कायद्यामध्ये काही बदल करणं अपेक्षित असतं या दृष्टिकोनातून बदल करण्यात आलेले आहेत. शक्ती कायदा जो गृह विभागाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला होता. त्याच्यातल्या अनेक बाबी आत्ता जो केंद्र शासनाने नवीन कायदा आणलेला आहे याच्यामध्ये अंतर्भाव त्याचा करण्यात आलेला आहे. जे त्याच्यातून काही पंचवीस तीस टक्के जे मुद्दे राहिलेले असतील ते सुद्धा फेरसादर प्रस्ताव शक्ती कायद्याचा आपलं महायुतीचं सरकार म्हणजे महाराष्ट्र शासन गृह विभाग करत आहे.
गडचिरोलीमध्ये काल दोन लहान मुलं अ, वैद्याचा उपचार घेऊन अ, त्यात मृत्यू झाला. त्यांना अ, हे मिळू शकले नाही, ॲम्ब्युलन्स मिळू शकले नाही. पंधरा किलोमीटर खांद्यावरनं डेड बॉडी घेऊन आले. अशा प्रकाराची काय चौकशी तरी होणार आहे का? किमान कारवाई तर होणार आहे का?
ही घटना एक अतिशय दुर्दैवी घटना आहे. खरं तर त्या संदर्भातली अधिकची माहिती ही आरोग्य विभाग आणि आम्ही सुद्धा घेण्याचा प्रयत्न करत आहोत की नक्की काय आजार त्या मुलांना झाला होता किंवा याआधी त्यांच्यावर घरी काही उपचार किंवा इतर डॉक्टरांकडून काही उपचार सुरू होते का, त्यांना ॲडमिट का केलं गेलेलं नव्हतं, तर या संदर्भातली चौकशीसुद्धा करत आहोत. पण सध्याच्या स्थितीमध्ये त्या कुटुंबाला आधार मिळणं आणि या दुःखातून त्यांचं त्यांना सावरण्याचं काम करणं करणं हे त्या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे. कारण जे काही प्रकरण झालं दुर्दैवी आहे, याची चौकशी असेल, त्यांना जो काही आधार असेल हा निश्चितपणाने देऊ. पण सध्याच्या घडीला त्या माई माऊलीने आणि त्यांच्या कुटुंबाने ती मुलं गमावलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांना आधार देण्याचं काम हे आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करत आहोत.
नितेश राणेंनी वराह जयंती साजरी करण्याचं आवाहन केले हिंदू समाजाला.
लाडकी
काय धार्मिक तेढ निर्माण होण्याची काय?
प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपले विचार मांडत असतं, ते त्यांचे वैयक्तिक विचार आहेत. कुठेही भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, महायुतीतल्या कुठल्याही घटक पक्षाने त्या संदर्भामध्ये भाष्य केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे त्यांच्या वैयक्तिकरित्या त्यांनी काही त्या संदर्भामध्ये संवाद साधला असेल किंवा काही अशा पद्धतीची घोषणा केली असेल तर त्या संदर्भामध्ये मी अधिक भाष्य करू इच्छित.
विधान परिषदेच्या निवडणुकीवरून दोन रुपाली ताईंमध्ये सध्या वाद सुरू आहे.
योजना प्रसिद्ध आहे, त्याला प्रसिद्धी मिळते, मात्र आउटगोईंग का चालू आहे? म्हणजे आउटगोईंग महायुतीमधनं चालू आहे आता बरेच जण.
आउटगोईंग कुठेही चालू नाही आहे. आपण एक गोष्ट आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, ज्याला त्याला निवडणूक लढवायची असते, जिथं तिथं त्याला अपॉर्च्युनिटी मिळते त्या त्या पद्धतीनं ते त्या ठिकाणी पर्याय निवडत असतात. पण साधारणपणे महायुतीच्या सरकारमध्ये आज आम्हाला एकशे ऐंशीपेक्षा अधिक आमदारांचा त्या ठिकाणी पाठिंबा आहे आणि अशाच पद्धतीनं तो पाठिंबा पुढेही राहील. सिटिंग आमच्या आमदारांपैकी कोणीही कुठेही जात नाही आहे आणि आमच्या दृष्टिकोनातून आमचे जे वर्तमान विद्यमान जे सदस्य आहेत यांना महायुतीचे जे आमचे सर्व नेतृत्व आहेत हे अधिकाधिक त्या ठिकाणी सक्षमपणे पाठबळ देऊन ते निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
विधान परिषदेवरून.
जे सदस्यांची नेमणुकीचं जे काही प्रकरण आहे ते आणखीन उच्च न्यायालयामध्ये आहे. न्यायालयाने त्या संदर्भामध्ये जिथपर्यंत काही निर्णय देत नाही तिथपर्यंत अशा पद्धतीच्या नियुक्त्या या होणारच नाही आहेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं कुठेही पक्षांतर्गत वादविवाद होणं हे एका बाजूला पक्षाच्या दृष्टिकोनातून दुर्दैवीच आहे, पण दुसऱ्या बाजूला ज्या वेळेला कोर्टाच्याकडून त्या संदर्भातली मान्यता येईल त्यावेळेला पक्षाचे जे श्रेष्ठी आहेत ते कोणाला आमदारकी द्यायची, कोणाला विधान परिषदेमध्ये नेमणूक करायची या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील.
लाडकी लाडकी बहीण योजनेवरून लाडकी बहीण योजनेवरून पंढरपूरमध्ये काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, मात्र एका फायनान्स कंपनीकडून ते पैसे कट करण्यात आले.
जागा वाटप जागा वाटप
अशावर काय करावं?
मला त्या संदर्भातलं निवेदन आजच सकाळी मिळालेलं आहे. आम्ही मी ते निवेदन सचिवांपर्यंत आणि मुख्य सचिवांपर्यंत सुद्धा पाठवलेलं आहे. त्याचबरोबर इथले जे पोलीस अधिकारी आहेत यांच्यासोबत सुद्धा त्या संदर्भातली चर्चा झालेली आहे. ज्यांनी कुणी फ्रॉड केलेला असेल त्याच्यावर तातडीने तक्रार दाखल करून घेऊन त्याला शोधून काढून त्याच्यावर जी काही योग्य ती कारवाई आहे केली जावी अशा पद्धतीच्या सूचना आम्ही त्या ठिकाणी विभाग म्हणून दिलेल्या आहेत.
ताई, एक वर्षापूर्वी अं, टीका झाली होती तुमच्यावरती की महिला काम करू शकत नाही.
अंगणवाडी सेविका भरती.
भरत शेठ गोगावले असे म्हटले होते की महिला आणि पुरुषामध्ये.
हम्म.
मात्र एक वर्ष झालेलं आहे, तुम्ही सक्षम सिद्ध करून दाखवले.
तुम्हीच त्याचं उत्तर दिलंय की मी सक्षमपणे कारभार सांभाळलेला आहे.
महायुतीच्या जागा वाटप कधी? महायुती जागा वाटप.
लवकरच होतील आणि ज्येष्ठ ते जाहीर सुद्धा करतील.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.